ता? खरे अर्था न शक्ती दुद्याचे वंधन तर मजा म्हणतात ती पासून तुम्हाला झोपाल काय झोपल्या हो? झोपल्या काय कधी वाजते गोवनची उडवतो तुम्हाला वाचते काय सांगा हा गलपाडू नका तुम्ही तुम्ही गलपटल की बोवा घलपटला आणि उन ठेवा आणि म्हणून या ठिकाणी गवण जातोय बोवन पण एक सांगणार आहे बोवा तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे माझ्या या कोकणच्या लोक साजेसा असा कार्यक्रम या ठिकाणी गोवा आज खोडून जाणार आहे आणि म्हणून मुंबई राजेश निकमची प्रत्येक गवड मित्रांनो तुम्ही अजरावर केली आणि त्याच अनुषंगानं आज देखील या ठिकाणी कराटे गो मोवाना गोड प्रेमाचा विषय गोवा तुमच्यासाठी घेऊन आलोय राधा या गवणीतून तुम्हाला एक प्रश्न विचारते आणि त्याचं उत्तर गोवा तुम्हाला तुमच्या बारीमध्ये येऊन द्यायचं आहे आणि म्हणून विषय माझ्या गवणीचा कसा आहे लक्ष असावं तुम्ह you नमाजी मत साथी काना। अरे आणि साठी का दिवान खायात ते काना तुला अरे मी माझ्या माठात म्हणत गोवा बघा अरे तुझ ना देखू तो मुझे आता नहीं। एक तो मुझे नहीं।, क्या तो नहीं।, देखो। नहीं, गया। गया। नहीं नहीं तार गोवा घेऊन घ्या तुमचा हातात पण घ्या आणि सोबत घर जाऊन पण घ्या म्हणून म्हणतो

तुझ वाचून करून अरे हे तू येऊन भी तू सांग या जना का ना अरे युगान युगा सोडून गेली भले मी लग्न त्या आदेशी गेलं पण आज तुझ्या नावासमोर अजरामर कायम नाव माझं मग तू मला का बसा तुझा आज हा माझा तुम्हाला प्रश्न आहे माझ्या गडबडीतून आणि मोठे ना गोवा मोठेच आहे कारण त्यांचा सगळाच मोठा ना कारण त्यांचा मोठा म्हणजे त्यांचा अनुभव मोठा आहे आणि गोवा पण थोडा मोठाच आहे म्हणून हो बघा राधेने तुम्हाला आहे की ही बीक तुझ्याने माझी काय आहे का ना या समाजात येऊन तू समजून आणायचं आहे I'm <laughs> જીવનના વાસિયા જના વાસિયા જના સાગિયા જના આ આદિયા જના વાસિયા જના ઓ વાસિયા જના ની ભૂલી